माझे अजयवर खूप प्रेम होते आणि मला असा विश्वास होता की तो देखील माझ्यावर खरं प्रेम करतो. पण जेव्हा त्याचा खरा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर आला तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. अजय जसा दिसत होता तितका निरागस तो नक्कीच नव्हता. जेव्हा मी त्याच्या खोट्या प्रेमावर विश्वास ठेवून त्याच्या घरी त्याच्या आईचे आशीर्वाद घेण्यासाठी गेले तेव्हा मला त्याची खरी हकीकत समजली. मी विचार केला होता की अजय आयुष्यभर माझी साथ देईल, माझा आदर करेल, पण हा माझा सर्वात मोठा गैरसमज ठरला होता. त्या दिवशी मी अजयसोबत त्याच्या मोटरसायकलवर बसून त्याच्या घरी गेले होते. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवून बाईकच्या मागे बसले होते. हलकासा पाऊसही सुरू झाला होता. मी अजयला घट्ट पकडलं होतं आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून गाणं गुणगुणत होते. मग काही वेळाने आम्ही त्याच्या घरी पोचलो होतो. ही एक गरीब वस्ती होती ज्यात अजयचे घर होते. तिथले आजूबाजूच्या घरातील लोक आम्हाला विचित्र नजरेने बघत होते. का माहीत नाही, पण माझ्या हृदयाचे ठोकेही अनियंत्रित झाले होते. अजयच्या घरी पोहोचताच तिथे पूर्ण शांतता पसरली होती. मी अजयला विचारू लागले की अजय, तुझी आई कुठे आहे? मी पुढे जाऊन त्याच्या दोन खोल्यांच्या घरात त्याच्या आईला शोधू लागले, पण मी मागे वळून पाहिलं तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं, कारण अजय घराचा दरवाजा बंद करून माझ्या खूप जवळ आला होता. पूर्णपणे निरागस दिसणारा अजय आता सैतान बनला होता. माझ्या जवळ आल्यानंतर त्याने माझ्यासोबत असे काही केले की त्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. आज अजयच्या प्रेमात पडल्याचा मला पश्चाताप होऊ लागला. मला पहिल्या नजरेत होणाऱ्या प्रेमावर विश्वास नव्हता, पण जेव्हापासून मी अजयला पाहिलं होतं तेव्हापासून मला वाटलं की तोच माझं संपूर्ण जग आहे. मी एका श्रीमंत वडिलांची एकुलती एक मुलगी मोठ्या युनिव्हर्सिटीत शिकत होते, तर अजय हा माझ्याच वर्गातला मुलगा होता. मी त्याला कधी चांगले कपडे घातलेले पाहिले नव्हते. तो जेव्हाही यायचा तेव्हा असे कपडे घालायचा ज्यात ठिकठिकाणी टाके पडलेले असायचे आणि मी त्याला त्या कपड्यांमध्ये अनेकदा पाहिले होते. पण असे असूनही मला तो खूप आवडू लागला. त्या दिवशीही मी कॉलेजमधून बाहेर पडले तेव्हा अजय माझ्या पुढे होता. मला वाटले की इंत्रांप्रमाणे तोही घरी जाईल. मी तिथेच उभे राहून त्याच्याकडे बघत होते. तेव्हा अजयने त्याची बॅग खांद्यावरून काढून बाजूला ठेवली आणि युनिव्हर्सिटीच्या मागे एका दुकानदाराजवळ उभी असलेली गाडी ढकलून पुढे जाऊ लागला. मला समजत नव्हते की अजय नेमकं काय काम करतो. मग अजयने पाणीपुरीची गाडी विद्यापीठाच्या दुसऱ्या ठिकाणी ढकलली आणि नंतर पाणीपुरी विकायला सुरुवात केली. तेव्हा तर मला धक्काच बसला. त्याने त्याच्या गणवेशावर त्याचे कामाचे कपडे घातले होते आणि मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होते. मग नकळत चालत चालत मी अजयकडे आले. मी अजय समोर उभी राहिल्यावर तो माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहू लागला. मी त्याच्याकडे कशी बघत राहते हे त्याच्या लक्षात आलंच असेल, कारण कॉलेजला येताना माझी नजर अजयवरच राहायची. तो हसला आणि म्हणाला, मॅडम, तुम्हाला किती पाणीपुरी हवी आहे? माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी विचारले की तू पाणीपुरी विकतो का?
माझा तर विश्वासच बसत नाहीये. मी तर विचार करत होते की तू एका मध्यमवर्गीय कुटुंबातून असणार. मी बोलता बोलता मध्येच माझे बोलणे थांबवले. पण पुढच्या क्षणात अजय बोलू लागला की अहो मॅडम, मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे हे तुम्ही समजत आहात का? अरे मी तर त्यापेक्षाही खालच्या वर्गातला मुलगा आहे. माझ्या वडिलांनी वडिलोपार्जित जमीन विकून मला या विद्यापीठात प्रवेश मिळवून दिला, फक्त यासाठीच की मी अभ्यास करून एक मोठा व्यक्ती बनू शकेन. अजयने या अशा प्रकारे रस्त्यात उभे राहून पाणीपुरी विकावी हे मला अजिबात पटत नव्हतं. म्हणून मी अजयजवळ गेले आणि म्हणाले की अजय, तू हे सर्व सोड, मी तुला सर्व काही देईन, मी तुला करोडोच्या संपत्तीचा मालक बनवेन, फक्त एकदा हो बोल. मग माझे ऐकून अजय जे काही बोलला त्याची मी स्वप्नातही कल्पना केली नसेल. अजय बोलू लागला की मला तुझ्या वडिलांची संपत्ती भिक्षेत नको आहे, मला स्वतः सर्व काही कमवायचे आहे आणि बघच एक दिवस मी नक्कीच मोठा माणूस होईल. चांगले हेच आहे की माझ्यासाठी तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका, कारण माझ्याकडे प्रेमात पडायला इतका वेळ नाही. प्रेमात वेळ वाया घालवण्यापेक्षा तेवढ्या वेळेत मी दोन पैसे कमावून आई वडिलांची सेवा करू शकतो. अजयच्या बोलण्याने मला खूप दुखावलं. माझं मन तुटलं होतं. मी शांतपणे तिथून निघाले आणि माझा सगळा राग माझ्या ड्रायव्हरवर काढला. मी म्हणाले, वाट का बघतोयस, गाडी काढ, घरी जायचं नाहीये का? तो गरीब माणूस किती वेळेपासून माझी वाट पाहत होता माहीत नाही. मला रागवलेला पाहून तो आणखीनच घाबरला. त्याने पटकन गाडी बाहेर काढली. यावेळी मला खूप राग आणि उदास वाटत होते. अजयने माझे प्रेम धुडकावून लावले होते. प्रत्येक मुलगा ज्याचे स्वप्न पाहत असे त्या मुलीने त्याला प्रपोज केलं होतं. मी सुंदर, श्रीमंत, माझ्यात कशाचीही कमतरता नव्हती. तरी देखील अजय माझ्यावर एक नजर टाकायला तयार नव्हता. माझा ड्रायव्हर, ज्याचे नाव महेश होते, तो माझ्याकडे टक लावून पाहत होता आणि जेव्हा मी समोरच्या आरशात पाहिले आणि तो माझ्याकडे पाहत होता तेव्हा मला आणखीनच राग आला. मी म्हणाले, हा काय उद्धटपणा आहे, तू तुझं काम कर. तो म्हणाला, मॅडमजी, मला फक्त एकच विचारायचे होते की आज तुम्ही इतके रागवले का आणि त्या पाणीपुरी विक्रेत्याकडे का गेला होतात? पाणीपुरी खायची होती का? तुम्हाला हवे असल्यास मी तुम्हाला एका छान रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाईन. मी म्हणाले, मला पाणीपुरी खायची नाही, चल सरळ घरी जाऊ. माझे हे बोलणे ऐकून या पलीकडे काही बोलण्याची त्या ड्रायव्हरची हिंमत नव्हती. पण तरीही तो चोरून नजर टाकत माझ्याकडे बघतच राहिला. घरी आल्यावर काहीही न खाता पिता मी बेडवर पडून राहिले आणि कितीतरी वेळ रडले. मोलकरीण कितीतरी वेळा आली आणि मला जेवायला येण्यास सांगितले, पण मी नकार दिला. दुपारची संध्याकाळ झाली, पण मी एकदाही खोलीतून बाहेर निघाले नाही. पुन्हा माझ्या दारावर थाप पडली. यावेळी मोलकरीण असेल तर तिला सरळ करेन या विचाराने मी चिडून दार उघडले होते, पण समोर महेश उभा होता. तो म्हणाला, मॅडम, मला तुमची काळजी वाटत होती. मोलकरीणने सांगितले की तुम्ही जेवण केले नाही आणि खोलीतून बाहेरही निघाल्या नाहीत. शेवटी असं झालंय तरी काय?
महेशला माझ्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करताना पाहून मला खूप राग आला. तो नोकर होता तर तो नोकरच राहिला पाहिजे. मी त्याच रागाने त्याला म्हणाले की हे बघ, प्लीज तू तुझ्या मर्यादेत राहा. मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न करू नकोस. माझा ड्रायव्हर आहेस तर ड्रायव्हर म्हणूनच राहा. माझे वडील बनण्याचा प्रयत्न करू नकोस. मी काय करावे किंवा काय करू नये याने तुला काय करायचे आहे? तू माझ्या खोलीतून निघून जा, असे म्हणत मी त्याला ढकलून दरवाजा बंद केला. मी सुरुवातीपासूनच माझ्या ड्रायव्हरवर चिडले होते. माझ्या प्रत्येक कामात तो ढवळाढवळ करायचा. पप्पांनी 4 महिन्यापूर्वीच हा नवीन ड्रायव्हर ठेवला होता. वडिलांनी खास माझ्यासाठी महेशला ठेवलं होतं, कारण बाबांचा माझ्या ड्रायव्हिंगवर अजिबात विश्वास नव्हता. महेश जेव्हापासून जॉईन झाला होता तेव्हापासून तो ज्या प्रकारे माझ्याकडे पाहायचा ते मला अजिबात आवडायचे नाही. मी 1-2 वेळा माझ्या पप्पांकडे याची तक्रार देखील केली होती, पण पप्पांनी मला खडसावले की तुला स्वतःला ड्रायव्हर ठेवायचा नाही, त्यामुळे तू त्याच्यात दोष काढतेस. नाहीतर महेश खूप चांगला मुलगा आहे, तो माझ्या ओळखीचा आहे, तो असा प्रकार कधीच करू शकत नाही. बरं, मी माझ्या मनातून महेशचा विचार झटकून टाकला आणि अजयचा विचार करू लागले. आता पुन्हा पुन्हा अजयचा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर येत होता. तो माझ्या दर्जाचा नव्हता. माझे वडील माझ्या आणि त्याच्या लग्नाला इतक्या सहजासहजी राजी होणार नव्हते, पण तरी देखील मी त्याच्यावर मनापासून प्रेम करत होते. मग दुसऱ्या दिवशी मी अजयला पाणीपुरी विकताना पाहिलं, म्हणून मी पुन्हा त्याच्याकडे आले. तो पुन्हा गोंधळलेल्या शब्दात मला विचारू लागला, तू मला विसरत का नाहीस? तेव्हा मी त्याला म्हणाले की हे बघ अजय, मी तुझ्यासाठी पूर्ण वेडी झाले आहे. दिवसेंदिवस तुझ्याशिवाय जगणे माझ्यासाठी कठीण होत चालले आहे. शेवटी माझ्यात अशी काय कमी आहे की तुला दुसरे कोणी आवडते? जर तुला दुसरे कोणी आवडत असेल तर मला स्पष्ट सांग, तुम्हा दोघात मी येणार नाही. पण तुझ्या मनात काही नसेल तर तुला माझ्याशी मैत्री करण्यात काय हरकत आहे? मी तुझ्यावर किती प्रेम करते हे तुला माहीत नाही. तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. मी अजयला माझ्या प्रेमाची खात्री पटवून देत होते, परंतु तो हसला आणि बोलू लागला की बरं, पंचतारिका हॉटेलमध्ये जेवण करणारी तू कधी रस्त्यावरच्या विक्रेत्याजवळ थांबून त्याची पाणीपुरी खाल्ली आहेस का? मी नाही म्हणून मान हलवली. यावर तो म्हणाला की ठीक आहे, मग तू माझ्या स्टॉलवरील घाणेरड्या माशांनी भरलेली पाणीपुरी खाशील? तुला तर सर्व काही स्वच्छ हवे असते. त्याचे ते बोलणे ऐकून मी बोलू लागले की जर तू मला तुझ्या हाताने विष खाऊ घालशील तर मी ते पण खाईन. त्यामुळे माझ्या प्रेमाची परीक्षा घेऊ नकोस. मी तुझ्यासोबत टाइमपास करत नाहीये. तू माझ्या पहिल्या नजरेतील प्रेम आहेस. जर माझे तुझ्यावर प्रेम असले नसते तर एवढ्या श्रीमंत बापाची मुलगी असून मी तुझ्याकडे वारंवार का आली असते? माझे बोलणे ऐकून अजयने एक निश्वास सोडला आणि मान खाली घातली. काही वेळाने त्याच्या डोळ्यातून घट्ट अश्रू येऊ लागले. तो म्हणाला की हे बघ वर्षा, माझ्यासोबत राहून तू तुझं आयुष्य का उद्ध्वस्त करत आहेस? तुला तर माझ्यापेक्षाही चांगला आणि श्रीमंत मुलगा भेटेल. त्याचे म्हणणे ऐकून मी सर्वांसमोर त्याचे दोन्ही हात धरले आणि मग अचानक त्याला मिठी मारली. सगळेजण वळून आमच्याकडे बघत होते, पण मला त्यांच्या नजरेची अजिबात पर्वा नव्हती. खरं तर अजयच्या मनात काय चालले आहे आणि भविष्यात तो माझ्यासोबत काय करणार आहे हे जर मला त्यावेळी कळले असते तर मी त्याच्यावर इतके प्रेम केलेच नसते.
त्यावेळी तर त्याने पटकन मला स्वतःपासून वेगळे केले आणि बोलू लागला की वर्षा, तू हे काय करतेस? अगं सगळे लोक आपल्याकडेच पाहत आहेत. मी म्हणाले, मग तू माझे प्रेम का स्वीकारत नाहीस? हे ऐकून अजय बोलू लागला की ठीक आहे बाबा, मी हारलो आणि तू जिंकलीस. मी पण तुझ्यावर प्रेम करतो आणि कधीपासून ते मला पण कळलं नाही, पण मला माझे प्रेम माझ्या छातीत कुठेतरी गाडायचे होते, कारण मला माहीत आहे की माझ्यासोबत तुला फक्त दुःखच मिळतील, सुख नाही. मी म्हणाले, अजय, मला कशाचीही कमतरता नाही. आपण आपलं छोटंसं आयुष्य आनंदाने भरून सुरू करूया. आज मला खूप आनंद झाला, कारण अजयने माझे प्रेम स्वीकारले होते. आज मी आनंदाने गाडीत बसले तेव्हा महेशचा चेहरा फिका पडला होता. तो म्हणाला, मॅडम, तुम्ही अशा लोकांपासून दूर राहा. मी म्हणाले, तुला काय म्हणायचे आहे अशा लोकांकडून म्हणजे? तो म्हणाला की हा पाणीपुरी विक्रेता मला चांगला माणूस वाटत नाही. मी म्हणाले, दोन कवडीचा नोकर तू आणि तू मला सांगशील का की माझ्यासाठी कोण बरोबर आहे आणि कोण चूक? अरे अजय तर माझ्या युनिव्हर्सिटीत शिकतोय आणि काबाड कष्ट करून घर चालवत आहे. कॉलेजनंतर तो पाणीपुरीचा स्टॉल चालवतो. तो तुझ्यासारखा थर्ड क्लास माणूस नाही आणि आजपासून माझ्या कामात ढवळाढवळ करू नकोस, असं म्हणत मी खिडकी बाहेर पाहू लागले. पण माझ्या कठोर बोलण्याने महेशचं मन दुखावलं होतं, पण याची मला काहीच पर्वा नव्हती. काही वेळाने मी पाहिले की त्याचे डोळे लाल झाले होते. कदाचित ते माझे कठोर शब्द बोलल्यामुळे तो रडला होता, पण मला त्याची पर्वा नव्हती. आता अजयचे वागणे माझ्याशी चांगले होऊ लागले. तो माझ्याशी चांगले वागू लागला. तो मला सांगू लागला की तो ज्या ठिकाणी राहतो ती जागा तुझ्या राहण्यास योग्य नाही. पण मी सांगितल्यावर तो मला त्याच्या आई वडिलांना भेटायला एक दिवस नक्की घेऊन जाईल. माझ्या वडिलांना कल्पना नव्हती की मी एका सामान्य मुलाच्या प्रेमात पडले आहे आणि त्याच्याशी लग्न करण्याचे स्वप्न पाहत आहे. पुढचा एक आठवडा अजय कॉलेजला आला नाही. माझ्याकडे त्याचा नंबरही नव्हता, म्हणून मी देवाला प्रार्थना करू लागले की तो बरा असावा. पण आठवडाभरानंतर अजय विद्यापीठात आला तेव्हा संधी मिळताच मी त्याच्याकडे गेले आणि विचारले की आठवडाभर तू कुठे गायब होतास? तुझ्या मागे वर्षा नावाची मुलगी पण आहे हे तू विसरलास का? यावर तो दुःखी झाला आणि बोलू लागला की मी आता काय सांगू, माझे वडील गेले आणि आई अंथरुणाला खेळली आहे. मला तर काहीच समजत नाहीये. मी तर माझं शिक्षण सोडून फक्त पाणीपुरी विकण्याचा विचार करत आहे. माझ्या इथल्याच लोकांशी भांडण झाले आहे, त्यामुळे लवकरच मी हे शहर सोडणार आहे. हे बोलत असताना तो पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत होता की त्याला कोणी पाहत नव्हते ना. पण मी त्याचा हात धरून म्हणू लागले की अजय, वडील तुला अचानक सोडून गेले याचे मला खूप वाईट वाटते, पण काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल. अजयच्या आईला एकदा भेटावं ही तळमळ माझ्या मनात येऊ लागली. मग ही इच्छा मी अजयकडेही व्यक्त केली. पहिल्याने तो टाळू लागला. मग तो म्हणाला की ठीक आहे, आता तू म्हणालीस तर मी तुला माझ्या घरी घेऊन जाईल, पण तू माझ्याबरोबर माझ्या घरी येत आहेस हे कोणाला सांगू नकोस. मी त्याला वचन दिले. त्या दिवशी मी कॉलेजला येण्यासाठी खूप तयार झाले होते. आई मला एवढी तयार झालेली पाहून म्हणाली की वर्षा, कॉलेजमध्ये काही कार्यक्रम आहे का?
आजच्या आधी तू इतकी तयारी करून कॉलेजला कधीच गेली नाहीस. तुझ्या मैत्रिणींपैकी कोणाचा वाढदिवस आहे का? मीही लगेच हो म्हणून होकार दिला. आनंदाने तिने माझ्या खांद्यावर हात धरले आणि माझ्या गालांवर प्रेम केले. मी म्हणाले की आई, मला परत यायला उशीर होईल. मी कॉलेजमधून थेट माझ्या मैत्रिणीच्या घरी जाईन आणि लवकरच परत येईन. माझ्यावर कोणत्याही प्रकारचं बंधन नव्हतं, त्यामुळे मी सकाळीच कॉलेजला जायला निघाले. मी गाडीत बसल्यावर महेशची नजर माझ्यावर खेळली, पण माझ्या रागाचा विचार करून त्याने लगेच दूर पाहिले. त्याने मला विद्यापीठाच्या गेटवर सोडले. आज माझी योजना काय आहे हे मला महेश समोर उघड करायचं नव्हतं. महेश निघताच मी पटकन कॉलेजमधून बाहेर पडले, कारण आज अजय आणि मी त्याच्या घरी जाणार होतो. अजयने मला गुपचूप टॅक्सीने त्याच्या गावी आणले होते, पण इथे आल्यानंतर माझी इज्जत धुळीस मिळणार आहे याचा मी विचारही करू शकत नव्हते. मी अजयच्या छोट्याशा घरात आले होते, पण मी वळून पाहिले तर अजयने दार लावून घेतले होते आणि अगदी अनोळखी नजरेने माझ्याकडे बघत होता. तो जसा माझ्याकडे सरकवत होता, त्याला माझ्या दिशेने येताना पाहून मी का घाबरत होते तेच कळत नाही. मी म्हणाले, अजय, तुझी आई कुठे आहे? ती बाहेर गेली आहे का? माझ्या या बोलण्यावर अजय जोरजोरात हसू लागला. मग अजय माझ्या जवळ येण्याआधी मला माझ्या मानेवर सुईने टोचल्यासारखे जाणवले आणि मी वेदनेने ओरडले. मी माझ्या मानेवर हात ठेवला आणि मला कळले की मला एक इंजेक्शन दिले गेले आहे. माझ्या पाठीमागे आणखी कोणीतरी हजर होते, पण तो कोण होता माहीत नाही. मी बेशुद्ध होऊन खाली पडले. त्यानंतर माझे काय झाले याबद्दल मला काहीच आठवत नाही. जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मला माझ्या संपूर्ण शरीरात वेदना जाणवल्या. मला चक्कर येत होती आणि माझे संपूर्ण शरीर दुखत होते. मी आजूबाजूला पाहिलं आणि मग खोल श्वास सोडला. मी डोळे उघडले तर समोर एक जुने छत होते. माझे हातपाय बांधलेले पाहून मी किंचाळू लागले. मी रडत रडत अजयला आवाज देत होते, पण अजय कदाचित तिथे उपस्थित नव्हता. मला इथे का बांधले होते? ज्या खोलीत मी आले होते ती ही खोली नव्हती. खरं तर ते मला अजयच्या घरासारखंही वाटत नव्हतं. मी ओरडत होते तेव्हाच अचानक दरवाजा उघडला आणि मला खोलीत कोणीतरी येताना दिसले. माझे संपूर्ण शरीर थरथरत होते. हा अजय होता, पण तो पाणीपुरी विकणारा भोळा अजय नव्हता, तर उलट तो कोणीतरी गुंड असल्यासारखा वाटला. आणि चालत चालत तो माझ्याकडे आला आणि त्याने हाताने माझे तोंड दाबले आणि म्हणाला की हे बघ, हे तुझ्या बापाचं घर नाही, का ओरडते, गप्प बस, विनाकारण मूड खराब करू नकोस. अजयचा हा टोन ऐकून माझा विश्वासच बसत नव्हता. मी घाबरले. मी अजयला म्हणू लागले की तू माझा अजय नाहीयेस, तू दुसराच कोणीतरी आहेस. मी असं बोलत असताना त्याने माझ्या गालावर एक थप्पड मारली. तो म्हणाला की तू माझ्यावर खूप प्रेम करतेस ना, चल आता तुझ्या वडिलांना फोन कर आणि त्यांना सांग की माझे माझ्या प्रियकराने अजयने अपहरण केले आहे. तुम्ही त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी 50 लाख रुपये पाठवा, नाहीतर अजय आधी माझा घाणेरडा व्हिडिओ बनवेल आणि नंतर तो इंटरनेटवर व्हायरल करेल. त्यानंतर तो मला मारून घाण नाल्यात फेकून देईल. कोणी माझी हाडे शोधू शकणार नाही. चल चल लवकर तुझ्या वडिलांना फोन करून सांग.
अजय कधी माझ्यासोबत असा वागेल असा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. मी रडायला लागले. मी अजयला चांगला मुलगा मानत होते. तो गरीब होता. मी त्याला जसा आहे तसा स्वीकारायला तयार होते, पण इथे परिस्थिती उलट होती. मी अजयला ओरडून फक्त हेच म्हणाले की हे बघ अजय, जर तू तुझ्या गरिबीला कंटाळला आहेस आणि हे सर्व करत आहेस तर काळजी करू नकोस. मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. तुला पैसा संपत्ती हवी आहे ना, तू माझ्याशी लग्न कर, मी तुला सर्व काही देईन. पण तो म्हणाला की बस कर, हे मुलीचे प्रकरण, हे कुटुंबात उठबस करणं मला कळत नाही. मी सुरुवातीपासून असाच आहे आणि माझे एक आजोबा आहेत, त्यांनीच आम्हाला मुलींना आमिष दाखवून खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांना आपल्या स्वार्थासाठी वापरण्यास शिकवले. वडिलांना फोन कर, नाहीतर काही वेळाने तुझा व्हिडिओ इथे बनवायला सुरुवात होईल. अजयचे हे शब्द ऐकून मी खूप घाबरले आणि रडतही होते. माझे त्याच्यावर खूप प्रेम होते, पण त्याचा खरा चेहरा पाहून माझे प्रेम हळूहळू संपुष्टात येऊ लागले. कारण मी ज्या अजयवर प्रेम केले होते तो हा अजय नक्कीच नव्हता. मी रडत होते आणि मग मी बांधलेले असतानाच अजयने फोन डायल केला आणि मला दिला. पलीकडून माझे वडील म्हणाले, हॅलो कोण? मी रडायला लागले आणि म्हणाले की पप्पा प्लीज मला वाचवा. माझा आवाज ऐकताच माझे वडील भडकले आणि मला विचारू लागले की तू कुठे आहेस, काय झाले आहे आणि का रडत आहेस? तेव्हा मी त्यांना रडतच सांगितले की काही लोकांनी माझे अपहरण केले आहे. तुम्ही 50 लाख रुपये देईपर्यंत ते मला सोडणार नाही. 50 लाख ऐकून माझे वडील काही काळ शांत झाले. मग म्हणाले की मी आता पैसे आणतो, सांग कुठे आणू? मग माझ्या कानांवरून मोबाईल काढून अजय बोलला की अरे म्हाताऱ्या, जास्त उडी मारू नकोस, खबरदार जर तू ही बातमी पोलिसांपर्यंत पोहोचवलीस तर. मी तुझ्याकडून पैसे घेऊन मुलीला शांतपणे पाठवत आहे, अन्यथा मी तुझ्या मुलीचे तुकडे करेन. मी रडत होते तेव्हा अजय माझ्या जवळ आला आणि माझ्या केसांना आवळत बोलू लागला की तू खरंच खूप सुंदर आहेस, माझ्याकडे वेळ नाही, नाहीतर मी एकदा तरी तुझ्या सौंदर्याचा आस्वाद घेतलाच असता. असे बोलून अजय तिथून निघून गेला. त्याचे मित्रांसोबतचे संभाषण ऐकल्यानंतर मला समजले की अजयचे काम हे आहे की तो अनेक मुलींना गोड गोड बोलून फसवतो आणि नंतर त्यांच्याकडून पैसे उकळतो. आता रात्र झाली होती आणि वडील पैसे घेऊन आले नव्हते. आता मला भीती वाटू लागली. रात्री 12 वाजता अजय अतिशय संतप्त अवस्थेत खोलीत शिरला होता. तो म्हणाला की तुझ्या वडिलांनी अजून पैसे आणले नाहीत, आता बघ मी तुझे काय करतो. असे म्हणत त्याने शर्ट काढला आणि खुर्चीवर ठेवला आणि माझ्या जवळ येऊ लागला. माझे तर भानच हरपले होते. मी म्हणाले, बघ अजय, असे करू नकोस, हे चुकीचं आहे. मी तुझ्यावर प्रेम करते, तू माझ्याशी असे कसे करू शकतोस? तो म्हणाला, जानू, मला पण तर तुझ्यावर फक्त प्रेमच करायचे आहे. मी तुला कुठे दुखावणार आहे? तू पण माझ्या प्रेमासाठी आसुसलेली आहेस ना?
मला जवळ ओढून तो असे म्हणत होता. तेव्हाच अचानक दार उघडल्यावर मी पुढचा श्वास घ्यायलाच विसरले, कारण समोर महेश उभा होता. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते आणि अंग थरथरत होते. काही क्षणातच अजय जमिनीवर कोसळला. यावेळी मला महेशपेक्षा काहीही प्रिय वाटले नाही. मी धावत जाऊन त्याला छातीशी घट्ट मिठी मारली आणि रडले. महेश हळूच माझ्या केसांना हात लावत मला धीर देत होता. महेशने सांगितले की मी एका ढाब्यावर जेवण करत बसलो होतो, तेव्हा अचानक तिथे एक माणूस जेवण बांधण्यासाठी आला होता आणि तो कोणाशी तरी फोनवर बोलत होता की मुलगी श्रीमंत आहे म्हणून चांगले पदार्थ आणायचे आहेत, ती आपल्यासारखे गरीब लोकांचे अन्न खाणार नाही. आणि मला लगेच खात्री पटली की तो तोच अपहरणकर्ता होता ज्याने तुझे अपहरण केले होते आणि म्हणून मी त्याच्या जेवणात बेशुद्धीचे औषध मिसळले होते, ज्यामुळे तो काही तास बेशुद्ध झाला आहे. महेशने माझ्या वडिलांना फोन करून बोलावले होते आणि त्यानंतर वडीलही पोलिसांसह तेथे पोचले होते. घरी गेल्यावर मी रडत रडत वडिलांना हकीकत सांगितली. ते माझ्यावर खूप रागवले की तू एका गरीब मुलावर विश्वास ठेवून एवढ्या पुढे कशी गेलीस. आता मी त्यांना काय सांगू की माझी निरागसता आणि माझ्या प्रेमानेच मला इथपर्यंत नेलं होतं. बरेच महिने मी या अपघातातून बाहेर पडू शकले नाही, पण नंतर माझ्या आयुष्यात एक वळण आलं ज्याने मला पूर्णपणे बदलून टाकलं. त्या दिवशी मी कॉलेजमधून परत येत होते तेव्हा रस्त्यातच मुसळधार पाऊस सुरू झाला. आकाशातून मोठमोठ्या गाराही पडू लागल्या. एका बाजूला गाडी थांबवली नसती तर अपघात झाला असता. त्यामुळे महेशने वाहन एका बाजूला थांबवले. गारपीट थांबली होती, पण जोरदार पाऊस पडत होता आणि आमच्याशिवाय तिथे कोणीही नव्हते. मला सुरुवातीपासूनच पाऊस खूप आवडायचा. मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही आणि गाडीतून बाहेर आले आणि बाहेर पाण्यात चालत आंघोळ करू लागले. तेव्हा महेश मला थांबवण्याचा प्रयत्न करत होता की मॅडम प्लीज बाहेर जाऊ नका, हा बेमोसमी पाऊस आहे, त्यामुळे पाण्यात न भिजलेलेच बरे, नाहीतर आजारी पडाल आणि मग मला साहेबांची खरडपट्टी ऐकावी लागेल. महेश बरोबर बोलत होता. नोव्हेंबर महिना होता आणि अवकाळी पावसामुळे थंडी आणखी वाढली होती, पण मला फक्त पावसाचा आनंद घ्यायचा होता म्हणून मी गाडीतून खाली उतरले. मी गाडीच्या मागच्या बाजूला उभी होते, पण पावसात मी पुढे पाहिलं तर गाडीच्या बाजूने महेश माझ्याकडे बघत होता. तो जणू सर्व गोष्टींपासून अलिप्त झाला होता. मी पटकन माझा स्कार्फ झाकून गाडीजवळ आले. त्याच्याकडे बघत मी म्हणाले की तुला लाज वाटत नाही असे माझ्याकडे बघताना? तो म्हणाला, माफ करा मॅडम, पण माझा असा कोणताही वाईट हेतू नव्हता, मी असाच बघत होतो. त्याची अस्वस्थता पाहून मी पुढच्या क्षणी हसायला लागले. मला हसताना पाहून महेशही हसायला लागला. मी महेशचा हात धरून त्याला बाहेर पावसात काढले. मी म्हणाले, बघ महेश, किती छान पाऊस आहे, या पावसात आपण दोघे मिळून आंघोळ करूया. पावसात आंघोळ करताना अचानक मला थंडी वाजू लागली. मी म्हणाले, महेश चल जाऊया, मला थंडी वाजत आहे. पण जेव्हा महेशने गाडीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा कळले की आमची गाडी तर लॉक झाली होती.
महेश गाडीचा दरवाजा उघडण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होता, पण गाडीचा दरवाजा जाम झाला होता. इथे थंडीमुळे माझी अवस्था वाईट झाली होती. थरकाप खूप तीव्र होता. मी म्हणाले, खूप थंडी आहे, पण खूप प्रयत्न करूनही गाडीचा दरवाजा उघडला नाही. थकलेला आणि पराभूत झालेला महेश इकडे तिकडे बघू लागला की मदतीसाठी काहीतरी शोधायला लागला, पण अशा वादळी पावसात कोण येणार? आता क्षणाक्षणाला पाऊस जोरात पडत होता आणि थंडीमुळे माझी खूप वाईट अवस्था होत होती. मला असे वाटत होते की माझे संपूर्ण शरीर सुन्न झाले आहे आणि मी खाली पडेल. पण मी बेशुद्ध होण्याआधीच महेशने मला आपल्या हातात घेतले आणि मला एका झाडाखाली आणले. माझे डोळे बंद झाले होते. शुद्धीवर ये असं म्हणत तो हळूच माझ्या गालावर थोपटत होता. मी बेहोश न होण्याचा प्रयत्न करत होते, पण माझे शरीर मला साथ देत नव्हते. थंडीमुळे माझे संपूर्ण शरीर थरथर कापायला लागले आणि मग पुढच्या क्षणी महेशच्या ओठांचा स्पर्श ओठांवर जाणवताच माझ्या संपूर्ण अंगातून वीज गेली. तो मला त्याच्या शरीराची उष्णता देऊन माझ्या शरीरात उष्णता निर्माण करत होता. महेशने मला स्वतःमध्ये गुंफले होते आणि जेव्हा त्याच्या ओठांना स्पर्श केला तेव्हा माझे हृदय विस्कटून गेले. मी म्हणाले, महेश, तू माझ्या असहाय्यतेचा फायदा घेत आहेस. मी हे थरथरत्या शब्दात बोलले होते. तेव्हा महेश म्हणाला की मॅडमजी, मी तुम्हाला मरू देणार नाही. हे सगळं करणं गरजेचं आहे. जर मी तुम्हाला माझ्या शरीराची ऊब दिली नाही तर तुमचे रक्त तुमच्या नसांमध्ये गोठून जाईल आणि तुम्हाला काही झाले तर माझे काय होईल? मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. प्लीज माझ्या प्रेमाचा गैरसमज करू नका. असे म्हणत महेश पुन्हा माझ्याजवळ आला. यावेळी त्याने अंगावरील शर्ट काढला होता आणि पुन्हा एकदा त्याने मला आपल्या मिठीत घेतले होते आणि मला कळत नाही की यावेळी देखील मी त्याला नकार देऊ शकले नाही. हळूहळू तो माझ्यावर वर्चस्व गाजवू लागला आणि मला पाहिजे तरी त्याला थांबवता आले नाही. पण आता माझी पकडही महेशच्या कमरेवर मजबूत झाली होती. या मुसळधार पावसात महेशने माझ्यावर भावनांचा वर्षाव केला होता आणि मी शरीराने आणि मनाने महेशच्या शरीराचा एक भाग झाले होते. सुमारे 2 तासानंतर माझी प्रकृती बरीच सुधारली. या झाडाखाली मी महेशच्या छातीला चिटकून बसले होते. मी म्हणाले, महेश, अजयसारखा माझा विश्वासघात करू नकोस, नाहीतर मी तुटून मरेन. महेशने माझ्या ओठांवर बोट ठेवले. तो म्हणाला, वर्षा, मी तुझ्याशिवाय मरेन. ढग दाटून आले होते आणि सूर्यप्रकाशही येऊ लागला होता. वातावरण एकदम आल्हाददायक झाले होते आणि आता मी आणि महेश घरी परतणार होतो. महेशने टॅक्सी बुक केली होती. आता ज्या पद्धतीने तो माझी काळजी घेत असे, मला असा प्रेमळ जोडीदार मिळाला म्हणून मी देवाचे लाखो वेळा आभार मानायचे. त्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि वडिलांनी घरी एक मोठी पार्टी आयोजित केली होती. सगळ्यांनी माझ्यासाठी महागड्या भेटवस्तू आणल्या होत्या, पण पार्टी संपल्यानंतर महेशने माझ्यासाठी गुलाबाचं फूल आणलं होतं.
तो मान खाली घालून उभा राहिला आणि म्हणाला की मॅडम, मला माहीत आहे तुमच्या नजरेत या फुलाची किंमत नाही. इतर लोकांनी तुम्हाला खूप महागड्या भेटवस्तू दिल्या आहेत, परंतु या गरीब व्यक्तीच्या वतीने ही फुले ठेवा. मी ते फूल त्याच्या हातातून घेतलं. मग त्याने माझ्या वडिलांना सांगितलं की तोही नोकरी सोडत आहे, कारण त्याला एका चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली आहे. माझ्या बाबांनी त्याचे अभिनंदन केले आणि त्या दिवशी मी खूप रडले, कारण मला वाटले की आता महेश मला सोडून जाईल. मग मी एकटीच असताना महेश माझ्याकडे आला. त्याने मला मिठी मारली आणि माझे सांत्वन केले की फक्त काही दिवस माझी वाट बघ, मग मी तुला कायमचे माझे बनवायला येईल, मग आपल्याला कोणी वेगळे करू शकत नाही. महेशने माझ्यासोबत फक्त एकदाच मर्यादा ओलांडली होती. त्यानंतर महेशने मला कधीच अनुचित स्पर्श करण्याचा प्रयत्न केला नाही. तो म्हणाला की वर्षा, त्या दिवशी कुठलीही मजबुरी नसती तर लग्नाआधी मी तुझ्याशी कधीच शारीरिक संबंध ठेवला नसता. असे म्हणत तो निघून गेला आणि मी त्याची वाट पाहू लागले. पण एके दिवशी तो नात्याबद्दल सांगायला माझ्या घरी आला. मी या क्षणाचीच वाट पाहत होते. माझ्या वडिलांना राग येऊ लागला. ते म्हणाले की आज तू प्रगती करत आहेस आणि चांगले काम करत आहेस, पण एकेकाळी तू आमचा नोकर होतास आणि माझ्या सन्मानार्थ मी माझी मुलगी माझ्या नोकराला कशी देईन? पण मीच वडिलांना सांगितले की मला महेश खूप आवडतो, प्लीज माझ्या फायद्यासाठी महेशला तुमचा जावई बनवा, तो मला खूप आनंदी ठेवेल. अशा प्रकारे मी महेशशी स्वतःहून लग्न केले. माझ्या लग्नाच्या दिवशीच अजयला फाशीची शिक्षा होणार होती, कारण त्याने अनेक मुलींचे अपहरण करून इज्जत पायदळी तुडवून त्यांची हत्या केली होती. त्याच्यासारख्या हैवानाला मरण आले तर ते बरेच झाले. लग्नानंतर महेशने मला इतका आनंद दिला की मी देवाकडे प्रार्थना करते की प्रत्येक मुलीला महेशसारखा जीवनसाथी मिळायला हवा. मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.